सामाजिक संघटनेतल्या पदाधिकारी, त्याचबरोबर विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी या सगळ्याच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील नागठाणा या गावातील भटक्या विमुक्त समाजातील एक घिसाडी समाज स्वतःच्या उपजीविकासाठी कष्टाने जीवन जगणारा हा समाज, या समाजातील एक बारावीमध्ये शिकणारी तरुणी कैलासवासी लक्ष्मी सोळंके या मुलीला मानसिक छळ केला. त्याचबरोबर तिला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देऊन त्या ठिकाणी त्या मुलीला आत्महत्यास प्रवृत्त केलं. काही दिवसापूर्वी त्या मुलीने आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामध्ये अनेक पद्धतीची चर्चा या ठिकाणी चालू आहे. खरं तर हा जो समाज आहे हा भटकेमुक्त समाजातील एक लहान समाज आजही उपजीविकेसाठी महाराष्ट्रामध्ये जर त्या समाजाची अवस्था पाहिली तर त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची धन दौलत नाहीये. आजही तो समाज पालामध्ये राहतो आणि शेतीला लागणारे जे अवजारे आहेत ते अवजारे बनवण्याचं काम ह्या ठिकाणी तो समाज करतो. मित्रांनो, खरं तर ही घडलेली घटना खरं तर दुर्दैव आहे. प्रथमतः त्या नराधमाला ज्यांनी त्या मुलाला आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर त्या कुटुंबातल्या गरीब माणसाला वीस लाख रुपये शासनाने मदत केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या माणसाचं पोट त्या माणसाचं हातावरचं पोट होतं. इतकी गोड आणि गोंडस मुलगी, एक तर तो समाज गरीब, भटकंती करणारा समाज, श्रमावरती जगणारा समाज, त्या समाजातल्या कुटुंबामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, तरी देखील तो माणूस कष्ट करून मजुरी करून त्या दोन चिमुकलीला शिकवत होता. त्यातली मोठी मुलगी आहे लक्ष्मी, त्या मुलीला त्याच गावातली एक तरुण येता जाता रस्त्यामध्ये अडवून तिला मानसिक छळ करीत होता, त्रास देत होता. खरं तर गरीबाचा लेकरू कसं सांगावं म्हणून त्या ठिकाणी त्या मुलीने त्या बदमाशाच्या जाचाला कंटाळून त्या ठिकाणी त्या मुलीला स्वतःच आयुष्य संपवलं. खरं तर ते घटना घडल्यानंतर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, की त्याचा तपास झाला पाहिजे होती, चौकशी झाली पाहिजे होते. परंतु त्याच गावातला पोलीस पाटील आणि सरपंच आणि गावातले काय स्वतःला प्रतिष्ठित समजणाऱ्या माणसाने त्या ठिकाणी त्या मुलीचा पोस्टमार्टम न करता तिचा ताबडतोब दहन करण्यासाठी त्या कुटुंबावरती दबाव आणला आणि त्रास दिला, मानसिक छळ केला. खरं तर गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये लोकांना सांभाळून घेतलं पाहिजे. गावचा पोलीस पाटील आहे, पोलिसाचा नंतरचा तो कर्मचारी आहे. पण पहा या ठिकाणी दुःखाची गोष्ट अशी आहे की रक्षक भक्षक झाले आणि त्या गावच्या पोलीस पाटलाने त्या ठिकाणी त्या कुटुंबाला दबाव आणून त्या गावच्या सरपंचाने त्या मुलीला दहन करायला लावलं पोस्टमार्टमच्या अगोदर. ही खरं तर भयानक गोष्ट आहे. म्हणजे एक तर मुलगी तर मारलीच मारली, त्याच्याही पुढे जाऊन त्या मुलीचा पुरावा नष्ट करायचं काम त्या गावातल्या पुढाऱ्याने, सरपंच आणि पोलीस पाटलांनी केलेलं आहे. त्या मुलाला तर अटक झालीच पाहिजे, ज्या मुलाच्या चुकीमुळे त्या मुलीने आत्महत्या केलेली आहे. परंतु सहा आरोपी म्हणून त्या गावच्या पोलीस पाटलाला आणि त्या सरपंचाला सुद्धा अटक केली पाहिजे. हे गरीब कुटुंब आहे, किती वाईट अवस्था आहे. एकीकडे आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की लाडक्या बहिणीचा मुद्दा मांडतायत. माझं मत असं आहे, ही सुद्धा आमच्या गरीबाचं लेकरू आहे, लाडकी बहीण आहे. इथल्या मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, इथल्या सरकारला माझं आव्हान आहे, त्या सरकारला माझी विनंती आहे की ताबडतोब त्या ठिकाणच्या घटनेची दखल घेऊन तिथल्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज पी एस आयने नांदेड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आणि कलेक्टरने डीवायएसपी आणि प्रांतीय जाऊन त्या ठिकाणी शहानिशा करून त्या कुटुंबाला न्याय देऊन गुन्हा दाखल करून त्या आरोपीला ताबडतोब अटक करून त्या ठिकाणी त्या कुटुंबाला न्याय द्यावा. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, त्या राज्याच्या महिला आयोगाच्या चेअरमन आहेत, प्रमुख आहेत रुपालीताई चाकणकर. माझी विनंती आहे ताई की तुम्ही राज्याच्या आयोगाच्या प्रमुख आहात. महाराष्ट्रामध्ये महिलांच्या बाबतीत सध्या उदासीनता आहे, अत्याचार वाढत चाललेले आहेत. कालच त्या ठिकाणी आपल्या पुणे शहरामध्ये स्वारगेटला घडलेली घटना आहे. ती घटना ऐकल्यानंतर आमच्यासारख्या सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसाचं म्हणणं शून्य होतं. त्याच्याही पलीकडं हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊचा, सावित्रीचा, रमाचा आहे. आणि ह्या राज्यामध्ये अशा घटना होतात, असुरक्षितता आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणच्या राज्याच्या महिला आयोगाने ह्या नांदेड येथील घटनेचे ताबडतोब भेट घ्यावी, त्या कुटुंबाला आधार देऊन त्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. तिथल्या सरकारला माझी विनंती आहे, जो गरीब आहे, कष्टकरी आहे, त्या पाठ सगळ्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावा. आणि पुन्हा एकदा ह्या घडलेल्या घटनेचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या जाहीर निषेध करतो आणि जास्तीत जास्त कठोरातलं कठोर शासन करून ज्या आमच्या भगिनी, आमची बहीण आहे, तिच्या आत्महत्यास प्रवृत्त करणाऱ्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जलद कोर्टामध्ये तो दावा चालवला पाहिजे, यासाठी आम्ही त्या ठिकाणी सगळे मागणी करतो. आणि आजच्या आंदोलनामध्ये सगळ्या समाज बांधव, वेगवेगळ्या पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते एक बहीण म्हणून त्या ठिकाणी सहभागी झाले. ही खरं तर जामखेडकरांच्या दृष्टीने स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा त्या घटनेचा निषेध करतो आणि या राज्याच्या मुख्यमंत्री, त्या राज्याचे आयोग आणि गृहमंत्र्यांना त्या घडलेल्या घटनेची काळजीपूर्वक दखल घेऊन न्यायासाठी त्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. यानंतर आम्हा.